प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण करणारा धर्मवीर भाग 2 चित्रपट प्रदर्शित झाला असून सातारा शहरातील चित्रपट रसिकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी सेवन स्टार चित्रपटगृह येथे दिवसभरातील सगळे शो धर्मवीर भाग 2 चित्रपट पूर्णपणे मोफत दाखवण्यात येणार आहे. हा सिनेमा शिवसेना सातारा शहर प्रमुख निलेश मोरे यांच्या प्रयत्नातून प्रायोजित करण्यात आला आहे. सदर शोसाठी आमदार महेश शिंदे व जिल्हा नियोजन समिती सदस्य संजय मोरे यांचे योगदान लाभले आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सातारा शहरामध्ये तसेच तालुक्यामध्ये आपण बहुप्रसिद्ध धर्मवीर 2 पिक्चर हा कालच देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये लॉन्च झालेला आहे, प्रदर्शित झालेला आहे. तर ते पूर्ण शो आपण सातारा शहर तसेच कोरेगाव तालुका, सातारा तालुका यामधील महिला आणि आपल्या सर्व तमाम जनतेला आपण मोफत दाखवत आहोत. शिवसेना सातारा शहर आपण मोफत दाखवत आहे. त्यासाठी दुपारी 12 ते 3, 3 ते 6, 6 ते 9 आणि 9 ते 12 असे 4 शो आपण बुकिंग केलेला आहे. त्याप्रमाणे आपण सर्वांचं जे पास लागतात, तिकीट आहे, ते 7 शिवसेना सातारा शहर कार्यालय, 57/1, गीते बिल्डिंग, रविवार पेठ, सातारा इथे ठेवलेले आहेत. नागरिकांना एकच आव्हान आहे, ज्यांना कुणा धर्मवीर 2 पिक्चर हा बघायचा असेल त्यांनी कृपया करून आपल्या शिवसेना सातारा शहर शाखेस भेट द्यावी. तिथून आपल्याला लागतील तेवढे पास मोफत घेऊन जावेत. हीच सदर शोसाठी आपल्याला कोरेगाव नगरीचे आमदार, तो कोरेगाव तालुक्याचे आमदार महेश शिंदे, तसेच संजय आपले सातारा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य संजय मोरे यांचं विशेष सहकार्य लाभलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे आभार.
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की धर्मवीर 1 हा सुद्धा चित्रपट आपल्या शाखेतर्फे मोफत दाखवण्यात आला होता. याचा प्रमुख उद्देश हाच आहे की दिघे साहेबांबद्दल सामान्य लोकांच्यामध्ये प्रचंड आकर्षण आहे आणि त्यांचे जे हिंदुनिष्ठ जे विचार आहेत की ते तळागाळापर्यंत पोहोचावे, हाच प्रमुख उद्देश आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.